मनीबी इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेडतर्फे अमृतकाल विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या तीन दिवसीय गुंतवणूकदार प्रशिक्षण परिषदेचे आयोजन एक, दोन व आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपुरात करण्यात आले आहे. उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एक फेब्रुवारी रोजी होईल. केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि नितीन गडकरी यांचीही उपस्थिती असेल. शेअर बाजार, गुंतवणूक आणि अर्थव्यवस्थेवरील तज्ज्ञांचे मार्गदर्शन यात मिळणार आहे. मनीबी दोन हजार दहा पासून आर्थिक प्रशिक्षण क्षेत्रात कार्यरत असून N S E, B S E आणि एन I S M यासारख्या संस्थांशी संलग्न आहे. आजवर पाच लाखांहून अधिक गुंतवणूकदारांना त्यांनी प्रशिक्षित केले आहे.
बकरे, मनीबी इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर आहेत. अ, एक फरवरी, दोन फरवरी आणि आठ फेब्रुवारीला आपण नागपुरात एक कार्यक्रम करतोय, ज्याचं नाव आहे अमृतकाल. नॅशनल स्टॉक एक्सचेंज, मनीबी इन्स्टिट्यूट आणि व्हेंचर कॅपिटलिस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतोय. आर्थिक साक्षरता या विषयाअंतर्गत stock market, mutual fund, P M S, startup या सगळ्या विषयांवर चर्चा या कार्यक्रमामध्ये होणार आहे. एक तारखेला याची सुरुवात अ, सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि विजय केडिया यांच्या मार्गदर्शनाने होईल. दोन तारखेला मॉर्गन स्टॅनलीचे एम डी रिदम देसाई आणि व्हेंचर कॅपिटलिस्टचे फाउंडर अपूर्व शर्मा यांचं मार्गदर्शन होईल आणि आठ तारखेला याची सांगता होणार आहे नितीनजी गडकरी आणि रमेश दमानी यांच्या मार्गदर्शनाने. आपल्या सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. ज्या लोकांना आपण टीव्हीवर बघतो, त्या लोकांना थेट नागपुरात ऐकण्याची संधी मिळते. आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक येतील. एक आणि दोन तारखेचा कार्यक्रम सायंटिफिक सोसायटीच्या लॉनमध्ये आणि आठ तारखेचा सेंटर पॉईंटला होणार आहे. साडेसहाचा कार्यक्रम जरी असला तरी सहा वाजताच आपली जागा निश्चित करावी एवढी विनंती.